बघा मित्रांनो, आपल्याला जालीवर लागले मोठे मोठे शिंगाले. जाली खेचण्याचं काम चालू आहे, बघू शकता आपण. जिवंत शिंगाडा आहे आणि बघा साईज बघा, एक नंबर, 3 ते 4 किलो साईज आहे. बघा, बघू शकता मित्रांनो. जिवंत जिवंत शिंगाडा मासा. नमस्कार मित्रांनो, Vishal Patil Satpati Koli YouTuber YouTube channel स्वागत आहे. चला मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपल्याला खूप चांगले चांगले मासे भेटतात देवी आई एकविराच्या कृपेने आणि तुमच्या आशीर्वादाने मित्रांनो. असंच नेहमीप्रमाणे आम्हाला चांगले मासे भेटून दे. आज आपण सकाळी जाळी लावलेली होती आणि दुपारच्या नंतर वाऱ्याचा वेग वाढलेला आहे. बघूया आपल्याला आज जालीवर मासली भेटते का नाही चांगली. मित्रांनो, तुमचाही खूप सारा प्रेम असतो आमच्या यूट्यूब चॅनलवरती, नक्की मित्रांनो लाईक करा. तर आता आपल्या जाली खेचण्याचे वेल चालू आहेत. बघूया आपल्याला आज आईच्या कृपेने किती मासले भेटणार आहेत. आज वारा देखील भरपूर आहेत, जाली खेचण्याचं काम चालू आहे. तर मित्रांनो बघूया, जाली खेचण्याचं काम चालू आहे बघा. चला मित्रांनो, शेवटपर्यंत पहा, आपल्याला आज किती मासले येणार बघूया. जय एकविराई. हे बघा, आपण जाले खेचायला काम चालू केलं आहे. आपल्या समोर एक मोठी जहाज आले बघा, पाहू शकता आपले बघा, वारा देखील भरपूर आहे. आली आली दुसरी. चालेल चालेल, शिंगाला मासा. इथं घे, त्याला पण घे. हे बघा. हे बघा आणि मित्रांनो, साईज बघा कशी आहे, एकदम मोठी साईज आहे. साईज बघा, जिवंत जिवंत शिंगाडा मासा. बघा मित्रांनो, आपल्याला जालीवर लागले मोठे मोठे शिंगाले. जाली खेचायचं काम चालू आहे, पाहू शकता आपण. जिवंत शिंगाडा आहे आणि बघा साईज बघा, एक नंबर, 3 ते 4 किलो साईज आहे. बघा, बघू शकता तुम्ही. जिवंत जिवंत शिंगाळा मासा. हे बघा, हे मोठे शिंगाळे. हे बघा, आपले शिंगाळा मासा पॅकिंग करायला लागले. का दाखव रे, मोठं साईज दाखव. अंदा. हे बघा, हे बघा, या बाजूला शिंगाळे मासे चालूच आहेत. जालीवर शिंगाळे चालूच आहेत. आणि शिंगाळ्याची रास पडले, काम 25. घे ते, घे, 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 आहेत का, घे. बघा, या बाजूला शिंगाळे मासे काढतात जालीतले. हे बघा, हे बघा, जालीवर आला शिंगाळा, मोठा शिंगाळा आहे. जम्बो जम्बो शिंगाळा आहे बघा. आणि या बाजूला शिंगाळे टाकायला सुरुवात आहेत. बघूया आज आपले किती शिंगाळे मासे आज येणार आहेत जालीवर.
आज आपल्या जालीवर शिंगाळा मासा भेटले. पाहिले तुम्ही, जिवंत जिवंत मोठे मोठे शिंगाले, 3 ते 4 किलो साईज ही बघा. असे शिंगाळे मासे आपल्याला 70 ते 80 नग भेटले. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय एकविराई.